घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. नमस्कार, मी पूर्वा राजेश बैस, राहणार शेंबाळ पिंपरी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मी students welfare English medium school Dahagaon येथे नवव्या वर्गात शिकते. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आपल्या मातृभाषेचे सुंदर असे वर्णन कवी सुरेश भट यांनी या कवितेत केले आहे. आपल्या मराठी भाषेला महाराष्ट्र राज्याची राजभाषा म्हणून एक मे एकोणीसशे साठ रोजी मान्यता मिळाली. तर दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन हा साजरा केला जातो. हा दिवस ज्येष्ठ कवी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे. आपली मराठी भाषा जगातील पंधरावी तर भारतातील चौथी सर्वात जास्त लोकसंख्या असलेली भाषा आहे. मराठी भाषा ही फक्त संवादाचीच भाषा नाही, तर संस्कृती, परंपरा आणि अस्मितेचे प्रतीक आहे. महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून, सह्याद्रीच्या पर्वतरांगांतून, साहित्यिकांच्या लेखणीतून, माऊलीच्या हरिपाठातून आणि टाळांच्या मंत्रमुग्ध स्वरातून आपल्या मराठी भाषेचा सुगंध दरवळतो. आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. आपली मराठी भाषा जशी कोमल आहे तशीच ती वेळ प्रसंगी कणखरही आहे. आपल्या मराठी भाषेत जो आपुलेपणा आहे तो इतर भाषेत नाही. माय माझी मराठी देते मला आधार, तिच्या प्रत्येक शब्दाला लावलेली मायेची झालर. सोडा पाश्चात्य भाषा, करा हिच्यावरी भाष्य, हिचा हरेक शब्द करी हृदयाला स्पर्श, करी हृदयाला स्पर्श. इतर भाषा आत्मसात करणे, त्यावर प्रभुत्व मिळवणे ही काळाची गरज आहे, पण त्यासोबतच आपल्या मातृभाषेचे संवर्धन करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. इंग्रजी बोलणे हे फार प्रतिष्ठेचे समजल्या जात आहे. अ आ ईची जागा आता ए बी सी डीने घेतली. आई म्हणण्यात जी आपुलकी आहे ती मम्मी म्हणण्यात आहे का? हल्ली सगळीकडेच इंग्रजी भाषेचा प्रसार झालेला आहे. आपण पाहत आहोत, सकाळी मोबाईलवर हाय हॅलो पासून रात्री गुड नाईट पर्यंत आपण इंग्रजी बोलतो आणि आपल्या मातृभाषेलाच कुठेतरी हरवून बसतो. आपल्या मातृभाषेचे संवर्धन करणे, तिचा अभिमान बाळगणे हे माझे, तुमचे, आपल्या सर्वांचे प्रथम कर्तव्य आहे.
संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत मुक्ताबाई, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि भाषा जपणे हे आपले कर्तव्य आहे. ज्ञानदेवांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, स संतांनी वाढविला तो वाण मराठी, आपला अभिमान आपली मायबोली मराठी, आपला अभिमान आपली मायबोली मराठी. महाराष्ट्र शासनाने मराठी भाषेच्या संवर्धनासाठी राज्य मराठी भाषा संस्था आणि मराठी भाषा विभाग या दोन संस्थांची स्थापना केली आहे. आजच्या या स्पर्धात्मक जगात टिकण्यासाठी मराठी भाषेसोबतच इतर भाषा येणे हे गरजेचे आहे, पण त्यासोबतच आपल्या मराठी भाषेचे महत्त्व टिकून ठेवणे हे सुद्धा गरजेचे आहे. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा, असे म्हणणाऱ्या स्वातंत्र्यवीरांचा हा देश आहे. परदेशी जाऊनही आपल्या मायबोलीवर प्रेम करणारे लोक आपल्याला महाराष्ट्रानेच दिले आहेत. ही ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. धन्यवाद. जय महाराष्ट्र.